नमस्कार, आज बनवूया हिरव्या मुगाची चमचमीत आमटी किंवा याला आपण मुगाची रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकतो. रात्रीच्या जेवणात कधी वरण भाजीचा कंटाळा आला तर बदल म्हणून ही Mugachi Amti अगदी झटपट बनवता येते. यासाठी मूग भिजवायची पण गरज नाही. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. Hirvya Mugachi Amti करण्यासाठी इथे मी 1 वाटी हिरवे मूग घेतले आहेत. तर आपली वरणाची जी वाटी असते त्यानेच मी 1 वाटी मूग घेतलेत. हे मी भिजवले नाहीत. आज आपण झटपट आमटी बनवतोय तर त्यासाठी हे अख्खे मूग आपण कच्चेच घेणार आहोत. तर हे मूग आपण आता कुकरमध्ये घालूया आणि फक्त 1 मिनिटभरच याला भाजून घ्यायचंय, म्हणजे याचा थोडासा कच्चेपणा कमी होतो आणि चवीला आमटी एकदम छान लागते. तर फार वेळ याला भाजायचं नाही, मंद गॅसवर मी 1 ते 1.5 मिनिटच याला भाजून घेतलंय. याचा थोडासा रंग बदलला आहे. यापेक्षा जास्त हे मूग भाजायचे नाहीत, एवढेच भाजायचेत. आता यामध्ये पाणी घालूया. तर ज्या वाटीने आपण हिरवे मूग घेतले होते त्याच वाटीने पाणी घालायचंय. 1 वाटीसाठी 3 वाटी पाणी घालायचं. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालूया. सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून घेऊया. भिजवलेले मूग अगदी पटकन शिजतात, पण आज आपण हे मूग भिजवलेले नाहीत त्यामुळे 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मूग शिजतायत तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुक्कं खोबरं घेतलं आहे. एका कढईत घालायचं आणि याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. तसं तुम्ही गडबडीत असाल तर हे किसलेलं खोबरं कच्चंसुद्धा घेऊ शकता, पण थोडं भाजून घेतलं म्हणजे मग मसाला जास्त परतायची गरज पडत नाही. तर आता इथे तांबूस रंगावर हे खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घ्यायचंय आणि थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घातलं आहे. हे एकत्रित आता मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचंय. कुकरच्या पण आता इकडे 4 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर मी करून घेतल्या आहेत. कुकरची वाफ पण गेलेली आहे. झाकण काढून पाहूया. तर मूग अगदी व्यवस्थित शिजले आहेत. चमच्यावर घेऊन पाहूया. हाताने थोडंसं दाबून बघायचं तर आपल्याला एवढेच शिजलेले मूग पाहिजेत. 5 ते 10% त्यामध्ये कसर ठेवायची आहे. उरलेले हे आमटी उकळताना शिजतील.
त्याच कढईमध्ये मी आता 2 ते 3 चमचे तेल घातले. तेल तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मोहरी थोडीशी तडतडायला सुरुवात झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण आता छान फुलले आहेत. 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन मी त्याला चॉपरमध्ये अगदी बारीक करून घेतले. कांदा असा बारीक चिरून घेतला म्हणजे याचा मसाला छान तयार होतो. आता हा कांदा तांबूस रंगावर परतून घेऊया. गॅसची फ्लेम फार मोठी ठेवू नका, मीडियम फ्लेमवरच परतायचा आहे, म्हणजे चांगला परतला जातो. फार मोठी फ्लेम ठेवली तर हा कांदा पटकन तांबूस होतो, पण तसाच कच्चा लागतो आणि मग त्याची चव थोडी गोडसर लागते. तर आता हलकासा तांबूस रंग याला आलेला आहे. यामध्ये आपण मिक्सरवर खोबरं, लसूण, आलं वाटून घेतलं होतं ते घालूया आणि एकत्रित 2 ते 3 मिनिट सगळं परतून घ्यायचंय. तर आता हे परतून झालेलं आहे. सुके मसाले घालायचेत. पाव चमचा मी हळद घातली आहे. हळद आपण मूग शिजवताना पण घातली होती. 1.5 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला. तर गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. मीठ पण थोडंच घातलंय, कारण आपण मूग शिजवताना मीठसुद्धा घातलं होतं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि लगेच आता यामध्ये एक मोठा चिरून घेतलेला टोमॅटो घालूया. याला पण मी चॉपरमधून बारीक करून घेतला आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता पाणी घालायचं आहे. म्हणजे हे जे मसाले आहेत ते जळत नाहीत, तर मी थोडंसंच पाणी घातलं आहे. याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. अधूनमधून याला बुडापासून हलवून घ्यायचं. तर आता इथे याला कडेने छान असं तेल सुटलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतून झालाय. असं कडेने तेल सुटलं म्हणजे मग पाणी एकीकडे आणि रस्सा एकीकडे असं होत नाही. लगेच आता हे शिजलेले मूग घालूया. बुडापासून सगळं एकत्रित करून घ्यायचंय. 2 मिनिटांनंतर तुम्हाला दिसत असेल याला थोडासा असा तवंग आलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याची भाजी किंवा उसळ तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण आज आपण याची रस्सा भाजी किंवा याला आपण Mugachi Amti सुद्धा म्हणू शकतो. रस्सा करायचा आहे त्यामुळे मी पाणी घालतीये. तर पाणी मी इथे गरम करून घेतलंय. तुम्हाला जसा रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचंय. साधारण मी 2 वाटी पाणी घातलं आहे.
3 ते 4 मिनिट आणखी उकळून घेऊया. मूग छान शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. मसाले, मूग आणि पाणी चांगलं एकजीव झालं की टेस्ट छान येते. तर आता मस्त याला वरून तर्री आलेली आहे. मूग पण शिजलेले आहेत. आपली भाजी तयार आहे. शेवटी कोथिंबीर घालूया. सुरेख असा याला रंग आलाय. गरमागरम अशी Mugachi Amti भाकरीसोबत किंवा अगदी भातासोबत खायला सुद्धा खूप छान लागते. तर जरूर बनवा आणि रेसिपी आवडली तर इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.